PMR growth हबच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माझे सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी माननीय चंद्रकांत दादा पाटीलजी, माधुरीताई मिसाळ, विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय BVR Subrahmanyamji, CEO NITI Aayog, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकरजी, अध्यक्ष पुणे इंटरनॅशनल सेंटर, श्री राजगोपाल देवरा, अप्पर मुख्य सचिव नियोजन, डॉक्टर योगेश मसे, महानगर आयुक्त PMRDA, त्याचप्रमाणे श्रीमती अनु रॉय, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि पुण्याच्या विविध क्षेत्रातून या ठिकाणी निमंत्रित केलेले सर्व त्या त्या क्षेत्रातील अतिशय उल्लेखनीय काम करणारे नागरिक, पदाधिकारी, उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पुणे मेट्रोपोलिटन रिजन ग्रोथ हब ही कॉन्सेप्ट घेऊन एक MOU आपण साईन केला आहे, ज्याच्यामध्ये याला स्पिअरहेड करणारी नीती आयोग असणार आहे, जो आपल्याला त्यात मदत करणार आहे. हा जो काही आराखडा तयार करायचा आहे तो अर्थातच त्याच्याकरता एक महत्त्वाचा घटक आपलं PMRDA आहे आणि पुणे इंटरनॅशनल हे त्याला पूर्णपणे त्या ठिकाणी जी काही आहे ती मदत हे पुणे इंटरनॅशनल सेंटर करणार आहे. त्यामुळे अशा तिन्ही या संस्था एकत्रित येऊन एक अतिशय चांगला अशा प्रकारचा हा ग्रोथ हबचा कॉन्सेप्ट आपण तयार करतो. मगाशी नीती आयोगाच्या CEO साहेबांनी आपल्यासमोर मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन ग्रोथ हब या संदर्भातला जो कॉन्सेप्ट ऑलरेडी आपण तयार करून चुकलो आहोत त्या संदर्भातली माहिती मांडलेली आहे. आज आपण पाहतो आहोत की मोठ्या प्रमाणात आपली अर्थव्यवस्था ही गतिशील झालेली आहे. आपण आता जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालो आहोत. लवकरच आपण पुढच्या 2-3 वर्षात जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होऊ. आणि अर्थव्यवस्था मोठी होत असताना ही जर नियोजित पद्धतीने आपण त्याच्यामध्ये काही इंटरव्हेन्शन्स केले तर आपण याची गतीही वाढवू शकतो आणि यातनं एक प्रकारे ईज ऑफ लिव्हिंग देखील तयार करू शकतो. मगाशी जसं सीईओ साहेबांनी सांगितलं की आज 65% आपला GDP हा शहरांच्या आसपास तयार होतो आणि ही जी काही एक शहरांची क्षमता आहे किंवा जेव्हा आपण शहर म्हणतो त्यावेळेस एक मेट्रोपॉलिटन रिजनची जी काही क्षमता आहे, या क्षमतेला लिव्हरेज करून आपण जर योग्य प्रकारच्या पॉलिसीज तयार केल्या, आपण त्याच्यामध्ये योग्य वेळी इंटरव्हेन्शन्स केले, त्याच्यामध्ये योग्य प्रकारचं प्लॅनिंग केलं आणि इन्व्हेस्टमेंटच्या स्ट्रॅटेजीज केल्या तर निश्चितपणे आपण ही जी काही आपली ग्रोथ आहे ही मोठ्या प्रमाणात ॲक्सिलरेट करू शकतो आणि ती प्लॅन वेनी करू शकतो. आजही आपण पाहू शकतो की पुण्याचं जे क्षेत्र आहे हे क्षेत्र एक प्रकारे आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग इथे होतं, मॅन्युफॅक्चरिंगची एक ताकद पुण्यामध्ये आहे. आणि मगाशी दाखवलं ऑक्सफोर्ड ऑफ the east, अशा प्रकारे अतिशय चांगल्या शिक्षण संस्था, चांगला ह्युमन रिसोर्स हा पुण्यामध्ये तयार होतो. या सगळ्या गोष्टी लिव्हरेज करायच्या हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याकरता आता खरं तर आपण विचार केला तर आपण MIDCs तयार केल्या, त्यातनं मॅन्युफॅक्चरिंगचं एक इकोसिस्टीम इथं तयार झाली. पण तरीही आपण हे मान्य केलं पाहिजे की जेवढ्या ऑर्गनाइज पद्धतीनं आपण हे करायला पाहिजे होतं किंवा आपण जेवढं ऑर्गनाइज केलं त्यापेक्षा मोठी इकोसिस्टीम या ठिकाणी तयार झाली, तर त्याचं श्रेय हे कदाचित आपल्याला कमी जाईल आणि ती तयार झालेली इकोसिस्टीम इथले ऑन्टरप्रेनियर यांना त्याचं श्रेय जास्त जाईल. पण याच गोष्टी जर आपण योग्य पद्धतीने आपल्या नियोजनातून पॉलिसी इंटरव्हेन्शन्सने करू शकलो तर कदाचित त्याचा जो इफेक्ट आहे हा अधिक मोठा आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज आपल्याला एक गोष्टीची कल्पना आहे की आपण जे सोशल गुड तयार करू इच्छितो ते सोशल गुड हे इकॉनॉमिक ग्रोथमधनंच तयार होऊ शकतं. जिथे इकॉनॉमिक ग्रोथ नाही आहे तिथे सोशल गुड देखील तयार होऊ शकत नाही. आज आपण म्हणतो की when we talk about charity, charity has to be through profits, कारण जर प्रॉफिट नसेल तर चॅरिटी सस्टेन होत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एकीकडे ही जी काही भावना आहे की आपल्याला इकॉनॉमिक ग्रोथ करायची आहे तीही असली पाहिजे आणि प्रबळतेनं त्याचा एक जो काही ऑफशूट आहे, त्याचा ट्रिकल डाऊन इफेक्ट आहे, हा सोशल गुड तयार करण्याकरता आपल्याला कसा करता येईल याचा विचार आपल्याला येत्या काळामध्ये करावा लागेल. आज आपण बघा ऑर्गनाइज पद्धतीने काय होऊ शकतं, तर आपण नवी मुंबईमध्ये आता एज्युसिटी तयार करण्याचा निर्णय घेतला. आपल्याला जसं लक्षात आलं की केंद्र सरकारने फॉरेन युनिव्हर्सिटीज करता, ऑफशोर कॅम्पस करता आता व्यवस्था उभी केली आहे, तर आपण ठरवलं की सगळ्यात पहिले आपण त्या कॅप्चर करू आणि आपण सिडकोमध्ये जागा आयडेंटिफाय केली आणि आपण एक व्यवस्था अशी उभी केली, एका युनिकॉर्न सोबत आपण टायअप केलाय आणि जवळपास 10 फॉरेन युनिव्हर्सिटीज या आपण तिथे आणण्याचा निर्णय घेतला, ज्याच्यामध्ये कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर ही ती कंपनी तयार करेल, जागा आपली आहे, त्या युनिव्हर्सिटीज येऊन त्यांच्याकरता आवश्यक ते बांधकाम करतील, कॉमन फॅसिलिटीज यूज करतील. आणि पहिल्याच टप्प्यामध्ये जगातल्या हाय रँकिंग 5 युनिव्हर्सिटीजने त्या ठिकाणी आपल्यासोबत MOU केला आणि आता केंद्र सरकारने त्यांना मान्यताही दिली, त्यांचा LOI दिला. आणि कालच युकेची ब्रिस्टल युनिव्हर्सिटी जी जगातल्या पहिल्या 10 युनिव्हर्सिटीमध्ये आहे त्यांनीही काल तिथे येण्याचं नक्की केलं आणि आता त्यांनाही LOI आपण देतोय. आणि आता या 10 युनिव्हर्सिटीज, अजून 5 युनिव्हर्सिटीजशी आपलं बोलणं चाललंय. आता परिणाम काय आहे बघा, या 10 युनिव्हर्सिटीज आल्यानंतर आपली अपेक्षा आहे की पुढच्या 4 ते 5 वर्षात जेव्हा या युनिव्हर्सिटीज एस्टॅब्लिश होतील त्यावेळी त्या ठिकाणी 1 लाख विद्यार्थी शिकतील. पण मी असं म्हणतो की 1 लाखाच्या ऐवजी 50,000 विद्यार्थी शिकतील असा आपण विचार करा. आणि हे 50,000 विद्यार्थी प्रत्येकी किमान, मी किमान सांगतो, 25 लाख रुपये वर्षाला खर्च करतील. म्हणजे त्यातनं आपल्याला जो GST मिळेल तो 2,000 कोटी रुपये मिळेल, केवळ GST. म्हणजे हा जो काही एक ऑर्गनाइज पद्धतीनं एखादी गोष्ट करण्याचा जो परिणाम आहे, आपलं त्यातलं लावलेलं कॅपिटल काय आहे, लँड फक्त आपलं कॅपिटल आहे, थोडं त्या लँडचं आपण एक प्रकारे बरं. दुसरं याच्यातनं केवळ GST पुरतं मी ते मर्यादित पाहत नाही. या 10 युनिव्हर्सिटीज आल्यामुळे आज आपल्याला माहिती आहे पुण्यात का मॅन्युफॅक्चरिंग आलं, पुण्यात का IT आलं, कारण आता कुठलाही उद्योग हा ज्या ठिकाणी ह्युमन रिसोर्स आहे त्या ठिकाणी तो जातो. पूर्वी कॅपिटल ॲडिक्वसी हा उद्योगाचा ड्रायव्हिंग फोर्स होता, आता तो ड्रायव्हिंग फोर्स नाही आहे. आता ड्रायव्हिंग फोर्स ह्युमन रिसोर्स आहे. ज्या ठिकाणी ह्युमन रिसोर्स आहे त्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट जातात.
आज या सगळ्या युनिव्हर्सिटीज आल्यामुळे न्यू एज इंडस्ट्री जी आहे, इंडस्ट्री 4.0 जी आहे, AI वर आधारित. आता ब्रिस्टल युनिव्हर्सिटीचा जर विचार केला तर AI मध्ये पहिल्या 5-7 युनिव्हर्सिटीजमध्ये त्याचा नंबर आहे. त्यामुळे AI वर आधारित आता जी काही एक क्रांती येणार आहे, ही क्रांती कॅप्चर करण्याकरता ज्यावेळेस ग्लोबल कम्युनिटी इन्व्हेस्टमेंटचा विचार करेल तर ती कुठे जाईल? ती जिथे ह्युमन रिसोर्स तयार होतोय त्याच ठिकाणी ते लोकेट होतील. आणि म्हणून याचा जो कॅस्केडिंग इफेक्ट आहे, ज्याचा जो एक प्रकारे मोठ्या प्रमाणात फैलाव आहे, तो जर आपण लक्षात घेतला तर त्यातनं किती मोठ्या प्रमाणात परिवर्तन होऊ शकतं हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून मला असं वाटतं की आपले जे क्षेत्र आहेत, ज्या क्षेत्रांमध्ये आज आपली क्षमता आहे, पुण्याची जी क्षमता आहे, ज्या क्षेत्रांमध्ये पुण्याची क्षमता आहे, ती क्षेत्र ही पुढचे ड्रायव्हर म्हणून आणि त्या क्षेत्रांमध्ये जी काही आता बदल होत आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की तंत्रज्ञान आणि AI सगळ्या क्षेत्रांना बदलत आहे, त्याचं जे काही बदलणारं स्वरूप आहे हे कॅप्चर करण्याची जर आपण योग्य प्रकारची पॉलिसी तयार केली तर मला असं वाटतं की ही जी काही GDP growth आपण विचार करतोय त्यापेक्षाही एक्सपोनेन्शियली आपल्याला ही वाढवता येऊ शकते. आणि म्हणूनच या प्रत्येक क्षेत्राकरता पॉलिसीज काय तयार करायच्या आहेत त्याचा विचार हा प्लॅन तयार करणार आहे. मग त्याच्यामध्ये काही पॉलिसीज आज आपल्या असलेल्या पॉलिसीज आपल्याला ट्विक कराव्या लागतील, पॉलिसी शिफ्ट कराव्या लागतील, काही नव्याने तयार कराव्या लागतील, काहींमध्ये बदल आपल्याला करावा लागेल, त्याचा विचार या ठिकाणी होणार आहे. हे थ्रस्ट सेक्टर कुठले आहेत त्याचा विचार या ठिकाणी होणार आहे. तिथला आपला अप्रोच काय असेल, त्याकरता आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर काय लागेल, या सगळ्या गोष्टीचा विचार या ग्रोथ हबच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की एक महत्वाचा अशा प्रकारचा हा डॉक्युमेंट आपण या ठिकाणी तयार करतो आहोत. आज खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एक तर पुण्याचं जे काही नवीन एअरपोर्ट आपण तयार करू इच्छितो आणि आपला जो नवीन रिंग रोड आपण तयार करतोय, या दोघांमुळे पुण्याच्या अर्थव्यवस्थेवर 3 लाख कोटी रुपयाचा त्याचा परिणाम हा केवळ या दोन ज्या इनिशिएटिव्ह आहेत त्या इनिशिएटिव्हचा आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात ही जी काही सगळी ग्रोथ आहे ही ग्रोथ आपल्याला कॅप्चर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण हे करताना काही गोष्टी देखील आपल्याला या ठिकाणी बदलाव्या लागतील. आज आपण पाहतोय की आता आपली कॉम्पिटिशन ही देशातल्या राज्यांशी नाही आहे, म्हणजे तिथं आहेच, पण आपल्या सगळ्या राज्यांना including Maharashtra, all the states जे इंडस्ट्रियली किंवा आयटीच्या क्षेत्रात पुढे आहेत, या सगळ्या राज्यांची कॉम्पिटिशन आता ग्लोबल आहे. आता आपल्याला जगाशी कॉम्पिट करायचं आहे. आता ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये जात असताना दुसऱ्या राज्यांशी कॉम्पिट करून ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होऊ शकत नाही. ग्लोबल कॉम्पिटिटिव्हनेसने आपल्याला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी तयार करता येईल. आणि मग ग्लोबल कॉम्पिटिटिव्हनेस करता सगळ्यात महत्वाचं काय आहे? सगळ्यात महत्वाचं आहे हॅसल फ्री बिझनेस.
बिझनेस करत असताना जोपर्यंत त्याच्यातले अवरोध आपण दूर करणार नाही, आणि दोन प्रकारचे अवरोध आहेत. पहिला अवरोध हा सरकारला कमी करायचा आहे. सरकारच्या पॉलिसीजमध्ये जे अवरोध आहेत ते कमी करायचे आहेत. सरकारच्या जे काही आमचे अधिकारी आहेत आणि आमची जी यंत्रणा आहे या यंत्रणेतले अवरोध आम्हाला कमी करायचे आहेत, कारण आपण त्याशिवाय या ठिकाणी ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जाऊ शकत नाही. आणि म्हणून हे सगळे अवरोध दूर करणं आणि ease of doing business in real sense हे तयार करणं, याकरता आपली मानसिकता देखील आपल्याला बदलावी लागेल. आता समजा आपण ग्रोथ हबचा एक प्लॅन तयार केला आणि त्याचे प्रोजेक्ट हे जनरेशनल प्रोजेक्ट म्हणून जर आपण चालवले तर अशा प्रकारचा ग्रोथ हब तयार होत नाही. जर आपण प्रोजेक्ट तयार केले तर ते प्रोजेक्ट त्या निश्चित वेळेत पूर्ण झाले पाहिजे. आणि मग एक प्रोजेक्ट जर निश्चित वेळेत पूर्ण करायचा आहे तर त्याकरता सगळ्या डिपार्टमेंटला त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करावं लागतं. लँड ॲक्विजिशन करायचं आहे तर त्याच्यामध्ये महसूल विभागाला किंवा कॉर्पोरेशनला कॉन्ट्रीब्युट करावं लागतं. प्रोजेक्ट करायचा आहे तर एन्व्हायरमेंट विभाग असेल, फॉरेस्ट विभाग असेल, त्यांना त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युट करावं लागतं. वेगवेगळ्या प्रकारच्या एजन्सीज आहेत त्यांना त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युट करावं लागतं. यातला कोणीही एक जण या प्रोजेक्टवर बसून राहिला तर त्या प्रोजेक्टची अवस्था जनरेशनल प्रोजेक्ट म्हणून होते आणि त्यातनं जे व्हॅल्यू आपल्याला कॅप्चर करायची आहे ती व्हॅल्यू आपण कॅप्चर करू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला इन्स्टिट्यूशन म्हणून म्हणजे नुसता एक आपण हा PMRचा ग्रोथ हबचा रिपोर्ट तयार करून चालणार नाही, इन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला बदलावं लागेल, आपल्या पॉलिसीज बदलाव्या लागतील, त्या पॉलिसीजला इम्प्लिमेंट करण्याचा आपला अप्रोच बदलावा लागेल. अनेक वेळा आपल्याला कल्पना आहे की आपण सरकारमध्ये काम करत असताना आपली सगळ्यांची मानसिकता होते, विभागांची मानसिकता असते की आपण मालक आहोत, त्यामुळे आपल्याकडे आलं की आता या विषयाची मालकी आमची आहे, त्यामुळे आम्ही ती सोडणार नाही. आता मला असं वाटतं की सोडण्याची एक सवय आपल्याला करावी लागेल की काही आलं तर पॉझिटिव्हली सोडून टाकलं पाहिजे, पटकन कसं हातावेगळं करता येईल हा विचार आपल्याला निश्चितपणे करावा लागेल, तर आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ. दुसरं, मला असं वाटतं की इथे जेव्हा हॅसल फ्रीचा आपण विचार करतो त्यावेळी केवळ शासकीय तंत्र हॅसल फ्री होऊन चालणार नाही, तर आपली जी सोशिओ पॉलिटिकल सिस्टीम आहे या सिस्टीमलाही बिझनेसेस हॅसल फ्री करावे लागतील. आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणात उद्योग क्षेत्रामध्ये, व्यापारामध्ये एक दबाव आपल्याला पाहायला मिळतो. आमचीच माणसं घ्या, आमच्याचकडनं खरेदी करा, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनी करा, ही मानसिकता जर आपण संपवली नाही तर पुण्याचा विकास पुढे होऊ शकणार नाही. आज पुण्याच्या विकासामधला सगळ्यात मोठा बॉटलनेक जर काही असेल तर दुर्दैवाने या ठिकाणी जी दादागिरी घुसलेली आहे की जी इन्व्हेस्टरला त्या ठिकाणी हा निर्णय करू देत नाही की त्याला काय परवडणार आहे. जर एखाद्या इन्व्हेस्टरला ग्लोबल कॉम्पिटेटिव्ह राहायचं असेल तर त्याला जे सगळ्यात स्वस्त आहे ते घ्यावं लागेल, ज्या सर्व्हिसेस सगळ्यात स्वस्त आहेत त्या त्याला घ्याव्या लागतील, त्यातनंच तो कॉम्पिटेटिव्ह होणार आहे. पण अशा परिस्थितीमध्ये जर अशा प्रकारच्या दबावामध्ये त्याला काम करावं लागलं तर या सगळ्या पॉलिसी काम करू शकणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की याही गोष्टीचा विचार हा आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून या सगळ्या प्रोसेसेस ज्या आहेत या सगळ्या प्रोसेसेस आपल्याला एक प्रकारे आपला माइंडसेट देखील <clears throat> आपल्याला बदलावा लागेल. <clears throat> आणि हे सोपं आहे, हे काही फार कठीण आहे असं माझं मत नाही आहे. आपण जर बघितलं तर 2014 पूर्वीचा भारत आणि 2025चा भारत याच्यामध्ये आपल्याला आज जमीन आसमानाचा फरक दिसतोय. 2014 पूर्वीची तंत्र जे शासनाचं होतं आणि आजचं तंत्र याच्यात आपल्याला जमीन आसमानाचा फरक दिसतोय. अशा प्रकारे जर इतका मोठा देश, भारतासारखा खंडप्राय देश हा जर बदलू शकतो तर महाराष्ट्रासारखं एक अतिशय प्रगतिशील अशा प्रकारचं राज्य हे का बदलू शकत नाही? हे निश्चितपणे बदलू शकतं. कदाचित आपण सगळे लोक थोडे कॉम्प्लेसंट आहोत, कारण वर्षानुवर्ष लिडरशिप पोझिशनमध्ये आहोत. नीती आयोगाचे सीईओ येतात आणि ते पुण्याची तारीफ करून जातात तर आपल्याला वाटतं we are the best, पण आपल्याला हे लक्षातच येत नाही की आता अनेक लोक पुणे होण्याचा प्रयत्न करतायत, त्यातले काही लोक आपल्या जवळपास पोचले आहेत आणि काही लोक काही क्षेत्रांमध्ये, सगळ्या क्षेत्रात नाही पण काही क्षेत्रांमध्ये आपल्या पुढेही निघून गेलेले आहेत. हे जोपर्यंत आपण एक्नॉलेज करणार नाही आणि आपण आपली जी काही ऐतिहासिक अशा प्रकारची जी काही एक लिडरशिप आहे त्याच्यामध्येच आपण राहू तर आपण अनेक वेळा असं म्हणतो ना की खणलेल्या गावचा पाटील, तशी आपली परिस्थिती होईल की जे गावच आता उपस्थित नाही पण तरी पाटीलकी काही माझी जात नाही, अशा प्रकारची अवस्था ही आपली होऊ नये हा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो काही ग्रोथ हब हा जो काही आपल्याला प्रयोग करायचा आहे याच्यामध्ये प्रशासन, नागरिक, संस्था या सगळ्यांना एकत्रितपणे प्रयास करावा लागेल. आणि मी हे माझ्या अनुभवावरनं सांगतो की आज जर आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात डायनामिक एरिया जर कुठला असेल तर तो पुणेच आहे. पुणे एवढं डायनामिझम मला कुठेच पाहायला मिळत नाही. पण त्याच वेळी मी सांगतो की आज मगाशी आपण सीओ साहेब दाखवत असताना पुण्याचा स्ट्रेंथमध्ये आपण पुण्याला ईव्ही कॅपिटल ही आपली स्ट्रेंथ म्हटली. Now Sambhajinagar has challenged Pune आणि आता येत्या काळामध्ये संभाजीनगर will surpass Pune. त्यामुळे अशी कुठली परिस्थिती ही सदाकाळ राहत नाही. जे संभाजीनगर कालपर्यंत कुठेही पुण्याच्या आसपासही नव्हतं, मी तुम्हाला सांगतो, ईव्हीच्या क्षेत्रामध्ये पुण्याला संभाजीनगर मागे टाकताय. त्यामुळे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की डायनामिक आपण किती असलो तरी ती डायनामिझम जी आहे ती इतरांकडे देखील आहे. तेही आता जागे होत आहेत, तेही आता त्या ठिकाणी काही ना काही तयारी करतायत. आज आपण बघितलं तर या ठिकाणी इनगॉट असेल, वेफर असेल, सेल असेल, पॅनल असेल, याच्या इकोसिस्टीममध्ये आता देशाचं कॅपिटल नागपूर बनताय. इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्याचं इन्व्हेस्टमेंट होत आहे. त्यामुळे ही लिडरशिप पोझिशन ही सदा सर्व काळ कोण्या एका भागाकडे राहील असं नाहीये, सगळ्या भागांकडे ती पोझिशन हळूहळू चालली आहे. पण मला असं वाटतं की इनहरंट स्ट्रेंथ पुण्याची ही आहे की पुणेकरांनी जर ठरवलं तर पुणेकर शेवटी you can be ahead of the curve. पुणेकरांमध्ये एक क्षमता आहे की ज्यावेळेस जे काही एस्टॅब्लिश बिझनेसेस आहेत ते इतरत्र ज्यावेळेस चाललेले आहेत किंवा इतरत्र देखील त्याच्याकरता एक मला असं वाटतं की तयारी लोक करतायत, अशा वेळी नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करून त्या नवीन क्षेत्रात आपली स्ट्रेंथ तयार करणं हे पुणेकर करू शकतात आणि त्याचं केंद्र हे पुणे होऊ शकतं, कारण पुणे हे इनोव्हेशनचं केंद्र आहे. आणि म्हणून या इनोव्हेशनमध्ये मला असं वाटतं की पुण्याने खूप मोठ्या प्रमाणात भरारी घ्यावी, हा देखील या ग्रोथ हबचा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. मी पुन्हा एकदा खरं म्हणजे नीती आयोगाचे आभार मानतो की नीती आयोगाने पुढाकार घेऊन या ठिकाणी पहिल्यांदा मुंबई MMR रिजनचा ग्रोथ हब आणि आता पुण्याच्या ग्रोथ हबचा कॉन्सेप्ट आपण तयार केलाय. लवकरच नागपूरचा देखील आपण करणार आहोत आणि त्यातनं <clears throat> Maharashtra कदाचित हे पहिलं राज्य असेल की ज्या राज्यामध्ये आपण इतक्या मोठ्या प्रमाणात हे ग्रोथ हब्स तयार करतो आहोत आणि यातनं पुढच्या काळामध्ये एक अतिशय विकसित महाराष्ट्र अशा प्रकारच्या ज्या कॉन्सेप्टकडे आपण चाललो आहोत त्याच्याकरता हे ग्रोथ हब आपले ड्रायव्हर सिद्ध होतील. मी पुन्हा एकदा पुण्याच्या प्रशासनाचं, आपल्या इंटरनॅशनल सेंटरचं आणि नीती आयोगाचं मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण आम्हालाही सम्मिलित करून घेतलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.